नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि जाणून घेऊयात करमाळा शहर व तालुक्यातील पावसाची बातमी. करमाळा तालुक्यामध्ये दमदार पाऊस झालेला असून सध्या ओढे नाल्यात पाणीच पाणी दिसून येत आहे. करमाळा तालुक्यात आठ मंडळात एकूण सरासरी दोनशे पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेले नऊ दिवस करमाळा तालुक्यामध्ये सर्वदूर असा पाऊस हजेरी लावत आहे. मंगळवारी करमाळा तालुक्यात चौतीस पॉईंट सात मिलीमीटर पाऊस झाला असून ओढे नाल्यात तसेच शेतांमध्ये पाणीच पाणी दिसत आहे. पावसाळा सुरू होऊन आता बारा दिवस झाल्यानंतर करमाळा तालुक्यातील आठ मंडळात एकूण सरासरी दोनशे पंचवीस पॉईंट दोन मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. करमाळा तालुक्यातील आठ मंडळात झालेल्या पावसाची आकडेवारी जर पाहिली तर करमाळा मंडळामध्ये दोनशे बहात्तर पॉईंट सहा मिलीमीटर, अर्जुननगर मंडळामध्ये दोनशे बासष्ट पॉईंट पाच मिलीमीटर, केम मंडळामध्ये एकशे चोपन्न पॉईंट एक मिलीमीटर, जेऊर मंडळात दोनशे चौसष्ट मिलीमीटर, सालसे मंडळात एकशे एकोणपन्नास मिलीमीटर, कोर्टी मंडळात दोनशे सत्तावन्न पॉईंट सात मिलीमीटर, उमरड मंडळात दोनशे चौसष्ट मिलीमीटर आणि केतूर मंडळात एकशे सत्याहत्तर पॉईंट दोन मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद बारा जूनपर्यंत झालेली आहे. यावर्षी पावसाळ्यात सुरुवातीपासूनच पावसाचे प्रमाण करमाळा तालुक्यामध्ये अधिक दिसत आहे. तालुक्यात सामान्यपणे जूनच्या सुरुवातीला बारा दिवसात सरासरी एकोणचाळीस पॉईंट सात मिलीमीटर पावसाची नोंद होते. मात्र यावेळी दोनशे पंचवीस पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावरून यावर्षी होणाऱ्या पावसाचे प्रमाण स्पष्ट होत आहे. सध्याच्या स्थितीतही करमाळा शहर व तालुक्यामध्ये जोरदारपणे पाऊस पडत आहे. या जोरदार पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावल्याचे चित्र ग्रामीण भागातून दिसून येत आहे. उन्हाळा काळातील तीव्र पाणी टंचाईमुळे त्रस्त नागरिकांना या पावसामुळे आता दिलासा मिळाला असून मागील काही वर्षाशी तुलना करता यावर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यातच उन्हाळ्याची परिस्थिती मोडीत निघून पावसाळी वातावरण अनुभवायास येत आहे. सध्या जी दृश्य आपण पाहत आहात ती करमाळा तालुक्यातील करंजे भालेवाडी शिवारातील आहेत. या भागामध्ये गेल्या दोन दिवसात जोरदार असा पाऊस झालेला असून अशा प्रकारे सर्वत्र पाणी साचल्याचे दिसून येत आहे. खोलगट जागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले असून शेतांमध्येही पाणी साचल्याचे चित्र सध्या करंजे आणि भालेवाडी शिवारामध्ये दिसून येत आहे. असेच चित्र कोर्टी परिसरातही दिसून येऊ लागले आहे. एकूणच यावर्षी पाऊस काळ हा जोरदार असेल अशी शक्यताही वर्तवली जात असून त्या अनुषंगाने सध्याची परिस्थिती जर पाहिली तर यंदाचा पावसाळा जोरात असेल असेच वाटत आहे. आपण जर करमाळा तालुक्यातील असाल तर आपल्या भागामध्ये पाऊस पडत आहे काय याविषयीची माहिती आपण कमेंट करून नक्की नोंदवा.